कडेगाव तालुक्यातील हायवे करताना तोडलेली झाडे या पावसाळ्यात लावा, अन्यथा टोल विरोधात संघर्ष. नारायण काका वाघमोडे. चिपळूण विजापूर राष्ट्रीय महामार्गावर कडेगाव तालुक्याच्या हद्दीत कंत्राटदार कंपनीने नियमानुसार वृक्ष लागवड केली नाही. या पावसाळ्यात वृक्ष लागवड केली नाही तर टोल नाका चालू करण्यास तीव्र विरोध करणार असल्याचे नारायण काका वाघमोडे यांनी म्हटले आहे. या संदर्भात त्यांनी कार्यकर्त्यांसह कडेगावचे तहसीलदार अजित शेलार यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. सुरली घाटापासून विट्यापर्यंत कडेगाव तालुक्याची हद्द असून हायवे करण्यापूर्वी सदर रस्त्याच्या दोन्ही बाजूला इंग्रजकालीन लावलेली व 60-70 वर्ष वयाचे वड, पिंपळ, आंबा, कडुलिंब असे देशी वृक्ष मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे परिसरात गारवा होता. नवीन हायवे करताना सर्व झाडे विनाकारण तोडली गेली. त्यामुळे रस्त्यावर प्रवास करताना प्रचंड उन्हाच्या झळा लागत आहेत. शासकीय नियमानुसार कंत्राटदाराने रस्ता करताना दोन्ही बाजूला झाडे लावणे व ती जगवणे बंधनकारक आहे. परंतु कडेगाव तालुका हद्दीत असे झाल्याचे दिसत नाही. तरी जागतिक तापमान वाढीचा विचार करता आपण वड, पिंपळ, आंबा, कडुलिंब असे देशी वृक्ष लागवड व संगोपन होणे गरजेचे आहे. तरी आपण यामध्ये लक्ष घालून संबंधित कंत्राटदार कंपनीला तशा सूचना द्याव्यात व या पावसाळ्यात वृक्षारोपण करण्यात यावे, अन्यथा येवलेवाडी येथे होणारा टोल नाक्याला आमचा तीव्र विरोध राहणार असल्याचे नारायण काका वाघमोडे यांनी सांगितले. यावेळी शेतकरी संघटनेचे बाळासो पवार, संतोष जगताप, किरण सूर्यवंशी, सचिन महाडिक व तालुक्यातील शेतकरी उपस्थित होते.